सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात महिला आयोगाच्या भूमिकेवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यानंतर आता महिला आयोग चांगलाच कामाला लागलेला असून नाशिकमध्ये महिला आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महिलांच्या हक्कासाठी आयोग सज्ज असून प्रत्येक जिल्ह्यात अशा जनसुनावण्या घेऊन महिलांना थेट व्यासपीठ दिलं जात आहे. तक्रारी ऐकून घेणं आणि त्यावर कठोर निर्णय घेणं हे महिला आयोगाचं कर्तव्य असल्याचं रुपाली चाकणकर यांनी यावेळी ठामपणे सांगितलेलं आहे.
गर्भामध्ये त्या मुलीची हत्या करतो. आम्ही खऱ्या अर्थानं मारेकरी आहोत त्या मुलीच्या हत्येचे. आधी समाजाची मानसिकता आहे, कायदा आहे, कडक कायदा आहे, पण तरी सुद्धा कायद्याच्या प्रत्येक पळवाटेमधून आपण जाण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे बालविवाह मोठ्या प्रमाणात होतो. आदरणीय आमदार साहेब, आपल्याकडे ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आहे. ग्रामीण भागामध्ये आजही मुलीच्या जन्म तारखेमध्ये बदल करून, म्हणजे जन्म दाखल्यामध्ये बदल करून लग्न केले जातात. खरं तर 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीचा विवाह करू नये असा कायदा सांगतो आणि बालविवाह करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. बालविवाह करत असताना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मंडळींवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. पण आजही आई वडील मुलीच्या जन्म तारखेमध्ये बदल करून घेण्यासाठी अनेक पळवाटा काढतात आणि दुर्दैवाची गोष्ट, या विरोधातला कायदा असताना सुद्धा जन्म दाखलेमध्ये बदल करून लग्न केले जातात. 17 वर्ष 6 महिने, 17 वर्ष 8 महिने असेल तर ती काही गडबड असली की ती 4 महिन्यासाठी तारखा बदलून घेतात, एका वर्षासाठी तारखा बदलून घेतात, पण बालविवाह करतात. आम्ही कायदा मोडतो.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.